नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, चांदवड, नाशिक. आज 24 नोव्हेंबर 2024. सोशल मीडियावर चर्चा चालू आहे फेंगल चक्रीवादळाची. तर त्याची सुरुवात, SMSची सुरुवात करताना आपण बघूया की भारताच्या आसपास ज्या काही आपण म्हणतो की पृथ्वीच्या याच्यावर 7 समुद्र आहे, तर त्याच्यापैकी हिंदी महासागर, अरबी समुद्र, बंगालचा उपसागर भारताच्या 3 तटावरती असून पॅसिफिक ओशन म्हणजे प्रशांत महासागर याच्यामधल्या ज्या काही एल निनो, ला निना म्हणजे ENSO southern oscillation आपण जे म्हणतो किंवा इंडियन ओशन डायपोल हे भारतीय मान्सूनवर इम्पॅक्ट करतात. त्याची कंडिशन बघूया. सध्या मॉडेल फॉरकास्ट जर बघितलं, NOAचं CPCचं मॉडेल फॉरकास्ट जर बघितलं तर बघा, प्रशांत महासागरामध्ये न्यूट्रल कंडिशन आहे सध्या. एल निनो पण नाही आणि ला निना पण नाही. मॉडेल जवळपास एक साधारणपणे 8 महिन्यापासून सांगताय की ला निनाचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे, पण तसं काही होताना अजून दिसत नाही. इकडे इंडियन ओशन डायपोल देखील नॉर्मल पॉझिटिव्ह म्हणजे 0.75 अंश सेल्सिअस, म्हणजे सध्या तो नॉर्मल कंडिशनला त्या ठिकाणी आहे. आणि MJO phase हा 2 आणि 3 अँप्लिट्यूडमध्ये एंट्री करणार आहे सध्या हिंदी महासागरात. त्यामुळे जेव्हा MJO phase हा हिंदी महासागरावर येतो, जो पृथ्वीच्या विषुववृत्तीय भागातून एक चक्कर टाकणारा 40 ते 60 दिवसामध्ये पृथ्वीला एक संपूर्ण पृथ्वीला एक चक्कर मारतो, असा एक MJO phase Madden Julian नावाच्या मॅडन आणि जुलियन या शास्त्रज्ञांनी तो रिसर्च केला होता. त्यांना असं आढळून आलं की एक ट्रेड विंड ही अपवर्ड आणि डाऊनवर्ड मोशनने पृथ्वीला चक्कर मारत असते आणि ती जेव्हा हिंदी महासागरावर येते तर ह्या ठिकाणी सायक्लोजेनेसिस ॲक्टिव्हिटी वाढतात. आता चर्चा आहे फेंगल चक्रीवादळाची, त्याची सुरुवात आपण करूया. त्याच्या आधी सॅटेलाइट इमेज आपण बघून घेऊया. आपल्या भारताच्या आसपासची ही इनसॅट 3D satellite animation बघा. आता इथे जर बघितलं की ह्या ठिकाणी बंगालच्या उपसागर आणि अरबी समुद्र, हिंदी महासागराच्या या पोर्शनमध्ये MJO phase येतोय, एंटर करतोय. त्याच्यामुळे या ठिकाणी ढगांची दाटी दिसते. ही 3D animation आहे, सॅटेलाइट इनसॅट तो 3D आपला उपग्रह आहे, त्याचं सॅटेलाइटच्या याच्यानुसार इथे सायक्लोजेनेसिस ॲक्टिव्हिटी कोमोरीन बेटाजवळ म्हणजे जो कोमोरीन द्वीपसमूह आहे तिथे एक फेंगल चक्रीवादळ निर्माण होईल असे सगळेच मॉडेल फॉरकास्ट करताय. पण ते डिप्रेशन होतं की डीप डिप्रेशन होतं ते पण पाहण्याची आपण बघूया पुढल्या सॅटेलाइट इमेजनुसार. इनसॅट 3DR या सॅटेलाइट इमेजने जी पृथ्वीची एक मॅप जो आपल्याला प्रत्येक 3 ते 4 तासात येत असतो, तर त्याच्यामध्ये बघा इनसॅट 3D आरने जी काही वॉटर व्हेपर म्हणजे पाण्याची वाफ, ही पाण्याचं बाष्प जर असेल तर आपल्याकडे पाऊस हा येत असतो. आणि ही पाण्याची वाफ सध्या ह्या भागात दिसते आपल्या बघा ह्या पोर्शनमध्ये. इकडे WD येत आहे हिमालयावरती पश्चिमी विक्षोभ, आणि या इकडे अरबी समुद्रामध्ये बंगालच्या उपसागरामध्ये हे जो पाण्याचा जो पोर्शन दिसतोय वॉटर व्हेपर भरपूर प्रमाणात असल्यामुळे इथे सायक्लोजेनेसिस ऍक्टिव्हिटी या निर्माण होत असतात. पुढच्या इमेजवर आपण बघूया. मॉडेलची जी काही प्रोबेबिलिटी असते की ती पुढच्या 10 दिवसामध्ये पावसाची कशी परिस्थिती असेल आणि कुठे पावसाचा जास्त इम्पॅक्ट असेल. हा लाल जो पोर्शन दिसतोय की हा संपूर्ण बंगालच्या उपसागराचा पोर्शन आहे. अंदमान सी इथे श्रीलंकेजवळ कॉमोरिन बेट या ठिकाणी सायक्लोजेनेसिस ऍक्टिव्हिटी तयार होण्याची शक्यता आणि लो प्रेशर तिथं डेव्हलप आहे सध्या. हा जो आहे पुढच्या 10 दिवसामध्ये साधारण ह्या पोर्शनमध्ये पावसाचे चान्सेस आहे. तटवर्ती जो भाग आहे भारताचा या भागामध्ये पावसाचे चान्सेस वाढण्याचे चान्सेस आहे साधारणपणे 10 दिवसामध्ये. कोमोरिन द्वीपसमूह म्हणजे बघा इथे आयकॉन मॉडेलचे फॉरकास्ट आहे. तर ह्या ठिकाणी काय दिसतंय आपल्याला, हा जो ग्रीन हा जो पट्टा दिसतोय या ठिकाणी पावसाची ऍक्टिव्हिटी समुद्रात आहे. तर बघा या ठिकाणी 1003 हेक्टा पास्कल एक लो प्रेशर डेव्हलप आहे, हे दिसतंय तुम्हाला या ठिकाणी, आणि याचंच चक्रीवादळ फेंगल बनणार आहे, लक्षात घ्या. तर मी एक एक इमेज फॉरकास्ट पुढे घेत जाईल, तर त्याच्यानुसार तुम्हाला लक्षात येईल की लो प्रेशर कसं भारताच्या किनारपट्टीकडे येऊन रिकर्व करत आहे. साधारणपणे बघा पुढची उद्या 25 तारखेला कशी परिस्थिती असेल, तर 25 तारखेला इथे हे लो प्रेशर श्रीलंकेजवळ येत आहे, कोमोरिन द्वीपसमूह. त्याच्यानंतर ते रिकर्व मॉडेल फॉरकास्टनुसार प्रत्येक मॉडेलचं फॉरकास्ट हे वेगळं दिसतंय. डेट वाईज आपण बघत जाऊ. 25 तारखेला अशी परिस्थिती आहे, 26 तारखेला कशी परिस्थिती असेल. साधारणपणे 26 तारखेला त्याचा दायरा वाढलाय बघा, 997 हेक्टा पास्कल हवेचा दाब लो प्रेशर या ठिकाणी साधारणपणे तामिळनाडूच्या आसपास किनारपट्टीला ते दिसतंय या ठिकाणी. आणि हा जो पोर्शन दिसतोय तुम्हाला हवेचा फिरण्याचा, तर हा डिप्रेशन बनण्याच्या याच्यात तो आपल्याला 26 तारखेला या ठिकाणी दिसतोय. 27 तारखेला 995 हेक्टा पास्कल इतका हवेचा दाब या ठिकाणी दाखवतोय. आणि साधारणपणे लो प्रेशर बघा मॉडेल फॉरकास्टनुसार एक एक डेट वाईज आपण पुढे घेतोय ॲनिमेशन, आणि ह्या बाजूला रिकर्व होताना त्या ठिकाणी आपल्याला दिसतंय. भारताच्या थोड्या तटवर्ती भागापासून थोडंसं बाजूला येऊन ते साधारणपणे बांगलादेशच्या बाजूनं जाताना GFS मॉडेलच्या फॉरकास्टवरून दिसतंय आणि आयकॉन मॉडेल देखील तोच फॉरकास्ट या ठिकाणी दिसतोय. पण ECMWF एक वेगळा फॉरकास्ट करतोय, तो आपण पुढे बघूच या.
29 तारखेला साधारण अशी कंडिशन आहे. आपण 24 तारखेपासून बघत आलो 29 तारखेपर्यंत. 29 तारखेला साधारणपणे लो प्रेशर ह्या ठिकाणी येऊन तर ह्या ठिकाणी रिकर्व करताना आपल्याला या ठिकाणी दिसतंय. 30 तारखेच्या आसपास बराचसा भाग हा भारतापासून दूर जाऊन साधारणपणे बांगलादेशकडे जाताना ह्या ठिकाणी दिसतोय. या ठिकाणी आपण आता मॉडेल चेंज करू. मॉडेल बघा आता ECMWF काय म्हणतं. साधारणपणे हा जो फॉरकास्ट आहे साधारण 25 तारखे 26 तारखेचा आहे. तर याच्यामध्ये असं दिसतंय की हे जे लो प्रेशर या ठिकाणी डेव्हलप झालंय त्याचा दायरा हा ठिकाणी या ठिकाणी मध्ये येताना दिसतोय आणि तो जसं आयकॉन आणि JFS मॉडेलने सांगितलं होतं की तो ह्या दिशेला जाताना दिसतोय. पण साधारण नांदेडच्या आसपास तिथे ढगाळ वातावरण साधारणपणे 26-27 तारखेपासून आपल्याला होताना त्या ठिकाणी दिसतंय. लोकांच्या मनामध्ये ज्या शंका आहे सोशल मीडियावर बघा, पाऊस येणार, पाऊस येणार, कसं येणार, अशा पद्धतीनं कोणीच समजून सांगत नाही. बघा मी तुम्हाला model wise date wise या ठिकाणी समजून सांगतोय की मॉडेल दुसऱ्या बाजूला जरी रिकर्व करताय पण ECM model ECMWF model थोडाफार पावसाचे चान्सेस हे भारताच्या अंदरुनी भागात होताना या ठिकाणी दिसत आहे. म्हणून ECMWF मॉडेलचा हा फॉरकास्ट असं दाखवतं की या ठिकाणी ते तटवर्ती भागामध्ये थोडाफार पाऊस देऊ शकतं. बघा फेंगल चक्रीवादळ जे बनणार ना तर वेल मार्केट लाईन या ठिकाणी दाखवतो लो प्रेशर डेव्हलप होताना जे आहे 24 तारखेला आजची इमेज ही, तर 24 ते 26 ह्या ठिकाणी रिकर्व होते दोन मॉडेल, आयकॉन मॉडेल आणि JFS model. पण मात्र ECMWF ते ह्या बाजूला जाताना दिसते. तर जरी मॉडेलमध्ये एक वाक्यता नसली म्हणजे त्याच्यामध्ये वेगवेगळे ट्रॅक दिसत आहे, पण शेवटी त्याच्या मॉडेलचा तो अभ्यास असतो प्रत्येक देशाचा. तर आपण बघूया की साधारणपणे ह्या दिशेला रिकर्व होताना ते दिसतंय. ज्या इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटच्या साधारणपणे जे GFS model आहे, इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट भारतीय हवामान खात्याचं, ही 3 तारखेची इमेज आहे साधारणपणे. त्यावेळेस त्यांनी देखील सांगितलं की साधारणपणे सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरच्या भागामध्ये अगदी पुण्यापर्यंत ढगाळ वातावरण होण्याचे चान्सेस आहे. हे मॉडेलनुसार असं दिसतंय की पुण्यापर्यंत ढगाळ वातावरण होण्याचे चान्सेस आहे, पण पावसाची शक्यता ही फारच तुरळक भागात आहे. फक्त दक्षिण भारतातच पाऊस होईल. आणि मॉडेल फॉरकास्ट देखील हे दोन मॉडेल फॉरकास्ट तिकडं करताय, पण ह्या बाजूला जर आलं तर थोडाफार प्रमाणामध्ये पावसाचे चान्सेस हे त्या ठिकाणी दिसत आहे. साधारणपणे 2 ते 4 तारखेच्या दरम्यान अशी परिस्थिती दाखवते की सोलापूर, लातूर, इंदापूर पर्यंत तर नगरपर्यंत आणि नाशिकपर्यंत ढगाळ वातावरण होण्याचे चान्सेस आहे. बाकी जो हा जो पोर्शन दिसतोय तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण त्या काळात 3 ते 4 तारखेच्या दरम्यान होईल. कोकण किनारपट्टी सोडली नाशिकच्या भागात देखील ढगाळ वातावरण होईल, मात्र पावसाचे चान्सेस नाही, घाबरायचं काम नाही. कारण सध्या बघा कांदा काढणीचे कामं चालू आहे, काही ठिकाणी द्राक्ष फ्लावरिंगमध्ये आहे, काही ठिकाणी अर्ली बागा ज्या आहे त्या हार्वेस्टिंगच्या पिरियडमध्ये, काही ठिकाणी पोंग्यात राहणे, म्हणजे अशी नुकसानकारक परिस्थिती या ठिकाणी असते या काळामध्ये. आणि ह्याच काळात सायक्लोजेनेसिस ॲक्टिव्हिटी वाढत असतात. साधारणपणे हे GFS मॉडेलचं फॉरकास्ट दिसतंय. ECMWF बघू आपण. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साधारणपणे ढगाळ परिस्थिती ही 3 ते 4 तारखेच्या दरम्यान आपल्याला या ठिकाणी होताना दिसते. नाशिककडे जरी थोडाफार हा जो भाग आहे पोर्शन ग्रीन पट्टा दिसतोय, पण घाबरण्याचं काही कारण नाही, त्या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याकडे नाहीये. या ठिकाणी जो एरिया दिसतो पुण्यापासून बीड, नांदेड वगैरे या ठिकाणी थोडेफार चान्सेस ह्या दुपारनंतर आहे. मात्र याचा इम्पॅक्ट काय होईल, एका विपरीत बाजूला असल्यामुळे याचा इम्पॅक्ट आपल्याकडे साधारणपणे हा क्लाउड म्हणजे जे आपण म्हणतो थंड वातावरण, कोल्ड वातावरण, कोल्डी वातावरण आहे, ते साधारणपणे 30 तारखेपासून थंडीत वाढ होणार आहे. कारण काय होतं, लो प्रेशर एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला हिमालयाकडून जे वारे येतात त्या वाऱ्याचा परिणाम, एकत्रित परिणाम हा आपल्या याच्यावरती होत असतो. सध्या जर बघितलं तर दिवसाचे तापमान हे 26, 27, 28 पर्यंत जातं, परंतु रात्रीचे तापमान हे मात्र 13 ते 15च्या दरम्यान असतं. आणि याचा परिणाम जेव्हा हे ढगाळ वातावरण होईल तेव्हा थंडी वाढण्याची शक्यता 30 तारखेपासून साधारणपणे 30 नोव्हेंबर ते 5-6 डिसेंबरपर्यंत थंडी ही असेल. म्हणजे थंडीत थोडी घसरण होईल, जी आज 15वरती ती 12-13वर येण्याचे चान्सेस आहे. म्हणजे ढगाळ वातावरण जर झालं तर बहुतेकदा उष्णता वाढते, परंतु ह्या वेळेस मॉडेल असं फरकस करताय की थंडीमध्ये वाढ होण्याचे चान्सेस आहे. कधी 30 तारखेपासून ते 5 तारखेपर्यंत थंडीमध्ये वाढ होण्याचे चान्सेस आहे. पुढच्या इमेजवरून आपण बघूया. आणि हे असं असतं की वेगवेगळे मॉडेल वेगवेगळे फॉरकास्ट करताय. आता आयकॉन तर दाखवतंय की या ठिकाणी GFS model या ठिकाणी फक्त नाशिकमध्ये ढगाळच वातावरण होईल. म्हणजे असं असतं बघा मित्रांनो की जेव्हा आपण वेगवेगळ्या मॉडेल फॉरकास्ट करतो, कुठलाही एखादा हवामान अंदाज काय करतो की एका मॉडेलवरून पाहतो आणि अंदाज सांगून देतो. तसं नाही, मी सगळ्याच मॉडेलचं या ठिकाणी एक डेटा कलेक्ट करून आणि ॲनिमेशनद्वारे तुम्हाला समजावण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे नाशिककरांनी इतकं घाबरण्याची गरज नाही. जरी नुकसानकारक जरी पिके असली आपल्याकडे, परंतु फक्त ढगाळच वातावरण होईल, पावसाचे चान्सेस नाही आहे. त्यामुळे घाबरू नका. आणि बघा की थंडीमध्ये देखील 30 तारखेपासून ते 4 डिसेंबरपर्यंत, 30 नोव्हेंबरपासून 4 डिसेंबरपर्यंत थंडीमध्ये मॉडेल फॉरकास्ट करते की वाढ होण्याचे चान्सेस आहे. आणि बऱ्याच ठिकाणी बघा कांद्यावरती आज मावा कंट्रोल होत नाही आहे. मी मागे देखील सांगितलं होतं की काय होतं की ज्यावेळी टेम्परेचर वाढलं जातं की मावा त्यावेळेस कंट्रोल होत नाही, तर त्याला कॉम्बिनेशन करून घ्यावं लागतात. त्यामुळे त्याच्यामध्ये मी कांद्याच्या व्हिडिओमध्ये कॉम्बिनेशन दिलेले ते वापरा. त्याच्यानंतर बऱ्याच ठिकाणी पाऊस लेट झाला, पहिल्यांदा कांद्याचे रोप खराब झालं, बियाणं खराब जे टाकलं होतं ते, त्याच्यामुळे शेतकरी वर्गाने आत्ता मागून जे टाकलंय त्याचं देखील खूप मोठ्या प्रमाणात जळी पडतंय, ते मरतंय, कारण पाऊसच इतका झाला तर जमिनीमध्ये सगळ्या डम्पिंगच्या बुरशा सक्रिय आहे आणि परिणामस्वरूप आजही रोपाला प्रॉब्लेम आहे. म्हणून आपला फॉर्म्युला ज्यांनी वापरला त्यांना बऱ्याच अडचणी त्या ठिकाणी दूर झाल्या आहे, परंतु ज्यांनी वापरलं नसेल ते त्यांनी वापरा तो फॉर्म्युला, म्हणजे आपलं रोप त्या ठिकाणी वाचेल. आणि दुसरं, त्याला एखादं पोषक बायोटासारखं पोषक द्या, कुठलंही एखादं सीवीड द्या, म्हणजे ते प्रोटेक्ट होईल आणि थंडीपासून त्याचा देखील बचाव होईल. हा अंदाज सगळा शेतकरी वर्गांनी लक्षात घ्या, कारण मधल्या काळामध्ये बऱ्याच आपण अंतर झाला, व्हिडिओ दिला नव्हता. पण फेंगल चक्रीवादळ जे बनलंय कोमोरिन द्वीप समूहाजवळ, तर आज लो प्रेशर आहे, पण ते कदाचित डिप्रेशन होईल, डीप डिप्रेशन होईल, कदाचित फेंगल चक्रीवादळ बनण्यापासून ते मागे राहू शकतं. कारण बघा की कारण ते समुद्राच्या आणि भूभागाच्या एकदम तटवर्ती भागात आहे. समुद्रातून जेव्हा कुठलंही सिस्टम ही भूभागापर्यंत येत असते तर त्यावेळेस मात्र काय होतं की त्याला तेवढा अवधी भेटत नाही, त्याला तेवढी इंटेन्सिफाय व्हायला, आणि नंतर मग ते डिप्रेशनचं परत लो प्रेशरमध्ये रूपांतर होतं. कदाचित फेंगल चक्रीवादळ बनणार नाही असे काही मॉडेल फॉरकास्ट करताय, डिप्रेशनपर्यंतच जाणार ते, कारण काय त्याचे पॅरामीटर्स असतात, low pressure, well mark line, depression, deep depression, cyclone, severe cyclone, super severe cyclone असे त्याचे कॅटेगरी असतात. आणि त्याच्यानुसार त्याला संस्था ज्या वेदर अपडेट संस्था असतात त्या किंवा मॉडेल त्याला कॅटेगरीमध्ये त्याला टाकत असतात आणि त्याच्यानुसार आपण त्याचे फॉरकास्ट हा करत असतो. धन्यवाद.